नमस्कार मित्रांनो, मी निशा पवार सिद्धी संकल्प प्रॉपर्टी एक्सपर्टमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज मी नाशिकमध्ये म्हणजे राणेनगर गुरु गोविंद स्कूल कॉलेजच्या समोरच्या साईडला असा three B H K twin bungalow हा घेऊन आले. हा जो twin bungalow आहे हा सोळाशे स्क्वेअर फूटचा असून नवीन कन्स्ट्रक्शन असलेला हा bungalow आहे. तर आपण त्याचा थोडक्यात वॉक थ्रू पाहूया.
nashik Indiranagar Ranenagar Guru Govind Singh college समोर three B H K twin bungalow, एका वर्षापूर्वीचे बांधकाम. ग्राउंड फ्लोअरला पार्किंग व एक बेडरूम, फर्स्ट फ्लोअरला हॉल व किचन, सेकंड फ्लोअरला दोन बेडरूम. सुंदर असं एलिव्हेशन. bungalow हा ईस्ट वेस्ट फेसिंग आहे. एंट्री गेट, प्रशस्त covered parking, underground water tank, आकर्षक वॉल टाइल्स व फॉल सिलिंग, स्टील रेलिंगसह ग्रेनाइटच्या स्टेअरकेस. पहिला bedroom, wash basin, western washroom. interior चे काम चालू आहे. Balcony, kitchen, wash basin, washroom, bungalow चा बिल्टअप एरिया सोळाशे square feet. Spacious hall, देवघर, रोड फ्रंट कवर्ड प्रशस्त बाल्कनी, फ्रेंच डोअर, फॉल सिलिंगसह आकर्षक flooring tiles, wash basin, washroom, दुसरा बेडरूम, बाल्कनी. रो bungalow च्या बॅक साईडने नवीन लेआउटचा रोड आल्यामुळे तुम्ही ह्या जागेचा कमर्शियल वापर करू शकतात. वास्तुशास्त्रानुसार रो bungalow ची रचना. तिसरा बेडरूम, रोड फ्रंट बाल्कनी, भरपूर प्रकाश व खेळती हवा. Back side terrace, overhead water tank, front side terrace. bungalow ची ऑफर पंच्याऐंशी लाख रुपये, निगोशिएबल.
कसा वाटला? सुंदर ना? हा असा three B H K twin bungalow हा वास्तुशास्त्रानुसार असा bungalow आहे आणि याचे जे मटेरियल वापरलेलं आहे हाय क्वालिटीचे मटेरियल वापरलेलं आहे. तर या bungalow विषयी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल किंवा साईट व्हिजिट करायचं असेल तर ह्या दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. निशा पवार, सिद्धी संकल्प प्रॉपर्टी एक्सपर्ट.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी property maharashtra डॉट कॉम ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.